सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार, मी डॉक्टर रमाकांत बेंबडे, प्लास्टिक आणि बर्न्स सर्जन, छत्रपती संभाजीनगर. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण महिलांसाठी त्यांच्या व्यंगासाठी विशेष मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर आयोजित केलेलं आहे. दिनांक 20 सप्टेंबर ते 27 सप्टेंबरपर्यंत ह्या मोफत सर्जरी सर्व महिलांसाठी आणि मुलींसाठी केल्या जातील. या सर्जरीची विशेषता ही अशी आहे की ज्या ज्या महिलांना किंवा मुलींना त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये काम करत असताना अडचणी येणारे व्यंग आहेत, मुख्यतः भाजलेल्या जखमामध्ये किंवा भाजलेल्या व्रणामुळे झालेले व्यंग किंवा अपघातामुळे झालेले व्यंग किंवा कुठल्या इन्फेक्शन, जंतुसंसर्गामुळे झालेले व्यंग, याच्यावर आपण याच्यामध्ये मोफत सर्जरी करणार आहे. तर त्यांचं स्क्रीनिंग सध्या चालू आहे बेंबडे हॉस्पिटलमध्ये. हेल्पलाईन नंबरसुद्धा आहे, 8805013088 हा नंबर आहे किंवा 8888125588 या नंबरवर तुम्ही फोन करून यावं. तसं दररोजच त्याचं स्क्रीनिंग चालू आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्या तपासण्या करून त्यांच्या कुठल्या व्यंगावर सर्जरी करता येईल हे आम्ही रजिस्टर करून त्यांना त्या डेट्सप्रमाणे आम्ही बोलवत आहे. ह्या सर्जरीसाठी युरोपियन ऑर्गनायझेशन आहे रिकन्स्ट्रक्टिंग वुमेन इंटरनॅशनल, जे महिलांच्या व्यंगासाठी प्लास्टिक सर्जरीचे जगभर शिबिर घेते ज्या ठिकाणी आवश्यक आहे. तर अशा ह्या संस्थेचा हा सहभाग आणि बेंबडे हॉस्पिटलचा सहभाग दोघांच्या संयुक्त याच्या मदतीने हा सातवा फ्री प्लास्टिक सर्जरी कॅम्प आयोजित केलेला आहे. यामध्ये पेशंटचे सर्व उपचार, त्याचे औषधोपचार, सर्जरी, हॉस्पिटलायझेशन हे सर्व पूर्णपणे मोफत केलं जाईल. आणि याच्यामध्ये वयाच्या एक दिवसापासूनच्या मुली ते वरचं वयाचं काही लिमिट नाही आहे, सर्व महिला यासाठी इलिजिबल आहेत आणि भारतातल्या कुठल्याही भागातून आलेल्या पेशंट्सना आपण इथे मोफत शस्त्रक्रिया करतो.
सर, याच्यामध्ये तारखा आपण मेन्शन नाही केल्या.
हो, केलं, 20 ते 70.
सामाजिक क्षेत्रामध्ये बेंबडे हॉस्पिटल नेहमी अग्रेसर असतं. तर ह्या योजना किंवा ही जी स्कीम चालू आहे, किती वर्षापासून आपण करतो?
ही आपण 2013 पासून मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिर आयोजित करत आहे आपण. 2013 नंतर आपण 2015ला केलं, नंतर 17, 18, 19, नंतर कोविडच्या दरम्यान हे बंद होतं, नंतर 2023ला केली आणि 23 नंतर आता हे 2025ला होतं. तर साधारणतः 300पेक्षा जास्त पेशंटचं आम्ही सर्जरीज केलेल्या आहे त्याच्यामध्ये आणि एका एका सर्जरीला साधारणतः एखादा लाख रुपये खर्च येतो. तर आम्ही 50 ते 60 सर्जरी याच्या दरम्यान करतो, म्हणजे एवढं मोठ्या प्रमाणामध्ये पेशंटला याचा पूर्ण लाभ होतो. आणि ही आमची कळकळीची विनंती आहे की याचा योग्य लाभ संधीचा रुग्णांनी घ्यावा.
मुलं मुलींचं जे जसं लग्न ठरत नाही, काही अडथळे येतात, त्यासाठी तुम्ही काय
हा, चांगला प्रश्न आहे. आमच्या या मोफत प्लास्टिक शिबिरामध्ये ज्या मुली अनमॅरिड आहेत, त्यांच्या लग्नामध्ये ह्या व्यंगामुळे अडचणी येते, त्यांना आम्ही प्राधान्य देतो आणि त्यांचं व्यंग दूर करून त्यांच्या लग्नासाठी जो काही अडथळा आहे तो आपण दूर करायचा प्रयत्न करतो. काही महिला आहेत, त्यांच्या व्यंगामुळं त्यांना म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, त्या माहेरीच राहतात, सासरी जात नाहीत, व्यंग असल्यामुळे त्यांना तिथे म्हणजे एवढं स्वागत केलं जात नाही. तर अशा महिलांचं सुद्धा व्यंग आम्ही दूर करतो, जेणेकरून त्या पुन्हा ते त्यांचं जे काही नॉर्मल रुटीन काम आहे ते करू शकतील आणि त्यांच्या सासरी सुखाने राहू शकतील.
सर, शस्त्रक्रिया करण्यासाठी आई वडील किंवा सासू सासरे पुढे धजावत नाहीये, यांना काय संदेश देणार?
हे बघा, म्हणजे भाजलेल्या रुग्णांचं सगळ्यात पहिलं असतं की त्यांना आपण वाचवण्यासाठी प्रयत्न करणे, परंतु हे रुग्ण वाचल्यानंतर त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये त्यांना काम करण्यासाठी जे काही शारीरिक व्यंग तयार होतात त्या भाजलेल्या व्रणामुळे, तर त्याच्यासाठी सुद्धा सर्जरी करणं फार आवश्यक आहे. नाहीतर तुम्ही त्यांना जिवंत राहण्यासाठी, जीवदान देण्यासाठी जे काही उपचार घेतले त्याचा पूर्णपणे उपयोग होत नाही, कारण ते निग्लेक्टेड राहतात. त्यांना व्यंग असल्यामुळे ते स्वतः स्वतः काही काम करू शकत नाही, त्यामुळे ते स्वावलंबी पण राहत नाहीत. तर त्यासाठी म्हणजे हे खूप चांगली संधी आहे की दरवर्षी इथे अशा व्यंगावर मोफत सर्जरी होते. Thank you.
Arogya Jagruti.
Cancer के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है। हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।